उत्साहाचे पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari.
प्रेक्षक हो नमस्कार. उंच भरारीच्या ह्या भागात सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण व्यक्तिमत्व विकास अर्थात Personality Development या विषयावर जाणून घेणार आहोत. एखादी व्यक्ती दिसायला खूप छान आहे, सुंदर आहे, वागण्या बोलण्यात नम्र आहे, तर अशा व्यक्तीचा सहवास सगळ्यांनाच हवा हवासा वाटतो. त्या व्यक्तीशी मैत्री करावी अशी सगळ्यांचीच इच्छा असते, नाही का? आज आपण आदरणीय लक्ष्मी दीदींकडून याविषयी खूप छान नवीन काहीतरी ऐकणार आहोत. तेव्हा आधी सुरुवातीला स्वागत करूया दीदींचं. दीदी, स्टुडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
दीदी, आज आपण Personality Development याविषयी तुमच्याकडून ऐकण्यासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत. आजकाल जसे शिक्षणाचे कोचिंग क्लासेस असतात तसेच म्हणजे मी बघितलंय काही काही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे सुद्धा क्लासेस निघालेले आहेत.
बरोबर.
तर काय सांगाल याविषयी, आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
खरं पाहता आजच्या या युगामध्ये सगळीकडं प्रत्येक गोष्टीतच कॉम्पिटिशन आहे आणि प्रत्येकजण स्वतःची पर्सनॅलिटी, स्वतःचं व्यक्तित्व सगळ्यांनाच आकर्षित करण्यासारखं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि प्रत्येकजण त्यासाठी प्रयत्नशील आहेत.
हम्म.
म्हणजे ही बाह्य पर्सनॅलिटीच्या गोष्टी तर आपण लहानपणापासूनच कसा ड्रेस ह्याला सूट होईल, कसे शूज, कसे कपडे आणि त्याचबरोबर कसं बोलावं, कोणाशी कसं वागावं, या गोष्टींचं सुद्धा एक शिकवणूक आईवडिलांकडनं, समाजात, आसपासच्या लोकांकडून, सगळ्यांकडूनच मिळत असतं.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि मग जसं जसं आपण मोठे होतो, एक समाजात वावरण्याची वेळ येते, त्यावेळेस तर ह्या पर्सनॅलिटीवर जास्त प्रत्येकाचा फोकस होत असतो.
हम्म. खरंय.
तर पर्सनॅलिटीवर फोकस करणं, फोकस या शब्दाचा अर्थच खूप छान आहे.
हम्म. हम्म.
फोकस म्हणजे याच्यात जे स्पेलिंग येतं F O C U एस ह्याचा अर्थ येतो follow one course until success.
एस. अच्छा.
म्हणजे एका गोष्टीवर तुम्ही पूर्णपणे स्वतःला फॉलोअप त्याचं ठेवा किंवा त्याच्यावर तुम्ही फोकस राहा जोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळत नाही.
हं. हं, हं. ओके.
तर पर्सनॅलिटीत तुम्हाला सक्सेस मिळवायचं आहे, कारण पर्सनॅलिटीच्या आधारे पुढे अनेक प्रगतीच्या वाटा मिळणार अशी समज आहे.
हं, हं. हं. हं, हं.
म्हणून या प्रगतीच्या वाटांची सुरुवात पर्सनॅलिटीवर आहे.
हं. ओके.
तर मग या पर्सनॅलिटीमध्ये पहिले सफलता मिळवायची आहे, स्वतःला त्याच्यावर फोकस करायचं आहे, चांगलं व्यक्तिमत्व बनवायचं आहे.
हं, हं. हां. हं, हं.
तर यासाठी आपण हे लक्षात ठेवतोय की चांगला ड्रेसअप असला पाहिजे, हेअरस्टाईल छान असली पाहिजे, चेहऱ्याची ठेवण छान असली पाहिजे आणि त्याचबरोबर आपण कसं बोलावं ह्या सगळ्या गोष्टींवर खूप चांगल्या पद्धतीने लक्ष आहे.
हो. हं. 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 हं.
परंतु ह्याच्यासोबत आपल्या पर्सनॅलिटीचा हा प्रभाव फार थोडा वेळ कुठेतरी पडू शकेल.
हां. हं, हं.
म्हणजे ही जी बाह्य पर्सनॅलिटी आहे, बोलण्या, वागण्या आणि राहणीमानावरनं हा इनिशियल फर्स्ट इम्प्रेशन राहील, पण लास्ट एंडिंगपर्यंत पर्सनॅलिटीचा इफेक्ट राहण्यासाठी थोडंसं आपण आपली इनर पर्सनॅलिटी, आंतरिक पर्सनॅलिटी, आंतरिक विकास जर करायचा विचार केला तर या दोन्ही पर्सनॅलिटीचा प्रभाव खूप छान पडू शकेल.
हं, हं. हं. हं, हं. हं. हां. पण आजकालच्या काळात जर आपण बघितलं दीदी की बाह्य रूपाला, बाह्य सौंदर्याला तुम्ही कसे दिसता, कसे बोलता, कसे रिॲक्ट होता, कशा प्रकारे वावरता सोसायटीमध्ये, ह्या सगळ्या गोष्टींना इतकं महत्त्व आहे की त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म. अगदी खरं आहे. परंतु हे बाह्य व्यक्तिमत्व तुमचं आणखी रेखीव आणि प्रभावशाली बनवण्यासाठी जर तुमचं आंतरिक व्यक्तिमत्व म्हणजे तुमची मनस्थिती, एकंदरीत मनस्थिती, जर तुमची मनस्थिती शक्तिशाली आहे, स्ट्रॉंग आहे, शांत आहे, स्थिर आहे आणि अंतरात्मा सद्गुणांनी भरलेली आहे, सभ्य आहे, आंतरिक स्वच्छता आहे, ज्यावेळेस आंतरिक सद्गुणांनी व्यक्ती भरतो, आंतरिक ब्युटी, आंतरिक सुंदरता त्याची वाढते आणि त्याच्याचबरोबर त्याच्या चेहऱ्यावर त्या आंतरिक सुंदरतेचा तेज दिसून येतं.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं. तेज दिसून येतं. हं, हं.
आणि हे बाह्य सौंदर्य आवश्यक आहे, तर त्या सौंदर्याला आणखी ब्राईटनेस आणायचं काम हे आंतरिक सौंदर्य करत असतं.
हं. हं, हं.
यासाठी एक खूप चांगलं उदाहरण आहे, ते म्हणजे कोकोनट पर्सनॅलिटी आणि मँगो पर्सनॅलिटी.
अच्छा.
आपल्याला जर आपलं व्यक्तिमत्व खूप सुंदर बनवायचं आहे, रेखीव आणि प्रभावशाली, लॉंग लास्टिंग, इफेक्टिव्ह, तर त्यासाठी आपल्याला आपली पर्सनॅलिटी मँगो पर्सनॅलिटी बनवायची.
हां. हं. अच्छा.
आत्ता जी पर्सनॅलिटी आहे ती आहे कोकोनट पर्सनॅलिटी,
बरं, म्हणजे नारळ.
नारळ. अगदी खरं आहे, नारळाची पर्सनॅलिटी.
हां.
तर हे हो
वरून कठीण आणि आतून सॉफ्ट असं का?
हा नारळ पहा, बाहेरून कसं आहे, फार त्याला कवर्स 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 आहे.
हां, हां. अच्छा.
तसं आज जगामध्ये सगळ्यात हेल्दी आणि मिनरल वॉटर जर कोणता असेल तर ते काय?
हं. Coconut water definitely.
कोकोनट water आहे, बरोबर ना?
हां.
सगळ्यात स्वच्छ आहे, मिनरल आहे आणि हेल्दी पण आहे, स्वास्थ्यवर्धक पण आहे.
हं, हं. हं. स्वास्थ्यवर्धक आहे.
पण ते पाणी जर तुम्हाला मिळवायचं आहे तर त्याच्यासाठी बरीच मेहनत आहे.
दीदी, कोकोनट पर्सनॅलिटी विषयी जाणून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
हम्म.
तर असे कोणते लेयर्स आहेत ह्या पर्सनॅलिटी असलेल्या लोकांमध्ये?
हम्म. हे जे लेयर्स आहेत, खूप बरेच काही लेयर्स आपण घेऊन चालत आहोत.
हं, हं.
आपलं नाव आहे, आपलं क्वालिफिकेशन आहे, डिग्री आहे, पोस्ट, पोझिशन, अनेक प्रकारच्या जाती, अशा वेगवेगळ्या गोष्टींचे लेयर्स घेऊन आपण चालत आहोत.
ओके. हं, हं. अच्छा.
आणि ही जी एक ॲक्वायर पर्सनॅलिटी, ॲक्च्युली ही ॲक्वायर पर्सनॅलिटी आहे, आपण ॲक्वायर केलेली आहे आणि ह्या लेयर्सला घेऊन आपण आज समाजात वावरत आहोत आणि त्याच दृष्टिकोनाने एकमेकांशी व्यवहार करत आहोत.
हं, हं. हं, हं. हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं आपल्याला कधी कोणाचे चांगले गुण दिसतात, कधी कोणाचे वाईट गुण दिसतात, कधी कोणाशी आपला चांगला व्यवहार होतो, कधी दुर्व्यवहार होतो, कोणाशी नाही पटत, कोणी आपल्याला खूप चांगला वाटतो, आपण कधी कोणाला खूप चांगले वाटतो.
हं. नाही पटत काही जणांशी. हं, हं. हं, हं.
तर हे का होतंय?
हं.
कारण आपण ह्या लेयर्स बरोबर चालत आहोत.
ओके.
पण जसं ज्यावेळेस हे सगळे कोकोनटचे, नारळाचे हे सगळे लेयर्स काढून आपण नारळ फोडतो तेव्हा ते मिनरल वॉटर आपल्याला मिळतं.
हं, हं. हं, हं. पाणी आपल्याला मिळतं. हां.
तसंच ज्यावेळेस आपण हे सगळे लेयर्स विसरून
हं, हं.
या शरीराच्या आत या लेयर्सच्या सुद्धा आधी जी शक्ती आहे ती म्हणजे आत्मा.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
या आत्मस्वरूपाला जेव्हा आपण ओळखतो, या आत्मज्योतीला जेव्हा आपण स्पर्श करतो, ज्या पद्धतीने नारळाचं मिनरल वॉटर स्वास्थ्यवर्धक आहे, तसंच आत्मज्योतीला स्पर्श करणं, आत्मस्मृतीमध्ये येणं, या शरीराच्या आवरणातून ह्याच्या आत जी आत्मा बसलेली आहे त्या आत्म्याला जाणून घेऊन त्या स्मृतीसोबत चालणं म्हणजे एक प्रकारे आपण त्या आत्माच्या स्थितीमध्ये स्थित झाल्याने आपला आत्मिक विकास, व्यक्तित्व विकास, त्याचा प्रभाव आपल्या ह्या चेहऱ्यावर, आपल्या सौंदर्यावर अजून चांगल्या पद्धतीने येऊ शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां. ओके. हं, हं. हं, हं.
ती आत्मा किती सुंदर गुणांनी समृद्ध आहे.
हं, हं.
आत्म्याचे ओरिजिनल गुण जे आहेत ते किती सुंदर आहे.
हां. हं, हं.
आणि आत्मा, ज्याला सोल असंही म्हटलं जातं, त्याचा अर्थ पण काय?
हां.
सोलचं जे स्पेलिंग आहे S O U L, soul.
हो.
Soul म्हणजे source of unique light.
Okay.
मग जेव्हा आपण आपल्यामधल्या या युनिक लाईटच्या कॉन्शियसनेसमध्ये येतो, ही पर्सनॅलिटी जागृत करतो, जसं सेवन कलरने रेनबो बनतो, तसंच त्या सेवन क्वालिटीज जागृत झाल्याने आपल्या चेहऱ्यावर ते रेनबो येईल.
हं. हं, हं. हं, हं. ओके. अच्छा, अच्छा.
म्हणजे आपल्या चेहऱ्यावर तो तेज येईल, ती ऊर्जा आपल्या चेहऱ्यावरनं जाणवेल.
म्हणजे अंतर्गत विचारांचं जे प्रतिबिंब आहे, सकारात्मक विचारांचं, ते आपल्या चेहऱ्यावर उमटेल.
हा, चेहऱ्यावर येईल. आणि तसंही म्हणतात ना, चेहरा मनाचा आरसा आहे. मग माइंड, हां, तर ज्यावेळेस मग तुमचं मन, तुमची अंतरात्मा या सगळ्या सद्गुणांच्या जागृतीमध्ये राहते, त्या स्मृतीमध्ये राहते, त्या कॉन्शियस सोबत आपण वावरतो, तर या बाह्य पर्सनॅलिटीवर त्याचा खूप मोठा प्रभाव राहतो.
हो, face is the index of the mind असं म्हटलं गेलंय. हं, हं. हं, हं. हं, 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 हं. हं, हं. ओके.
आणि ही जागृती झाल्याने आपोआपच आपण कोकोनट पर्सनॅलिटीतून मँगो पर्सनॅलिटीमध्ये शिफ्ट होतो.
अच्छा.
तुम्ही जर एका ठिकाणी कोकोनट ठेवा आणि एका ठिकाणी मँगो ठेवा, दोन्हीमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला दिसायलाही आणि खायलाही आंबा आवडेलच आहे ना.
हं, हं. आंबा जास्त आवडतो, आकर्षित करतो. हां.
तर आपल्यालाही मँगो पर्सनॅलिटीकडे शिफ्ट व्हायचं आहे.
हं, हं.
याचा फायदा असा की आजच्या समाजात आपल्याला वावरणं फार सहज होऊन जाईल मँगो पर्सनॅलिटीने.
हं. ओके. अच्छा.
आता आंब्याचं जे चित्र पाहिलं तर आंबा बाहेरून खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे, स्वीट आहे, ज्युसी आहे, पण त्याच्या आतलं जे बीज आहे ते कसं आहे, हां, ज्याला
हं, हं. हं. हं, हं. हो. बरोबर. कोय ज्याला आपण म्हणतो ती ती कठीण अस हार्ड असते.
हां, तर आंब्याची जी कोय आहे, आंब्याचं जे बीज आहे ते फार हार्ड आहे, कठीण आहे.
हां. हं, हं. हो, हो.
तर आपल्याला ह्या कलियुगामध्ये, या एकविसाव्या शतकामध्ये जर आनंदी जीवन जगायचं आहे, तणावमुक्त जीवन जगायचं आहे आणि सगळीकडे प्रगती, यश अनुभवायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला कोकोनट पर्सनॅलिटीतून मँगो पर्सनॅलिटीकडे शिफ्ट व्हायचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हां. हं, हं. ओके.
म्हणजे हे तेव्हा शक्य आहे ज्यावेळेस तुम्ही तुमची अंतरात्म्याची जागृती करता, आत्मस्मृतीमध्ये येता आणि तुमच्या या सातही गुणांना जागृत करता, तर तुमच्या व्यवहारात, तुमच्या वागण्यात, तुमच्या संपर्कात जे लोक येतील तर ह्याच गुणांचा फ्लो जाणवेल.
हं, हं. ओके. हं, हं. अच्छा. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे ज्या पद्धतीने आंबा ज्यूसी आहे, गोड आहे, खाण्यासाठी स्वास्थ्यवर्धक पण आहे, तर त्याच पद्धतीने ह्या सात गुणांच्या आधारे आपण लोकांच्या व्यवहारात शांती, प्रेम, आनंद या सद्गुणांनी व्यवहारात येतो आणि या सद्गुणांचे प्रकंपन आपल्यातून प्रवाहित होत असतात.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं, हं. हां.
त्यावेळेस लोकांनाही तुमच्याकडून एक गुड फिलिंग येते आणि आपोआपच एक तुमची गुडविल तिथं प्रस्थापित व्हायला सुरू होते.
हं. ओके. हं, हं.
त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये तुमच्याबद्दलची प्रतिभा अमिट छापप्रमाणे छापून जाते.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
कारण जेव्हा बाहेरून आपण एकदम फ्लेक्झिबल होतो, सॉफ्ट होऊन चालतो, सगळ्यांशी प्रेमाने, गोडव्याने, माधुर्यपूर्वक व्यवहार करतो, तर त्यावेळेस आपोआपच लोकांच्या मनात आपल्याबद्दल एक अमिट छाप पडते आणि हे सगळे आपले सहकारी, आपले सहयोगी, मदतगार बनतात.
हं, हं, हं. हं, हं. हां. हं. हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे आपल्या जीवनाच्या वाटा सहज मोकळ्या होतात.
हं, हं.
तर बाहेरून आपल्याला इतकं सॉफ्ट आणि स्वीट बनायचंय, परंतु आतून आपल्याला आंब्याच्या कोयीप्रमाणे मजबूत बनायचं आहे, ज्याला आपण असं म्हणतो आत्मसशक्तीकरण किंवा आत्मविकास, will power वाढवणं असं म्हटलं जातं.
हां. हं, ओके. हां.
ज्यावेळेस आपली will power strong होते, आत्मसशक्तीकरण होतं, तर बाहेरच्या या जगाला, परिस्थितींना, समस्यांना तोंड देणं आपल्याला सहज शक्य होतं.
ओके.
म्हणजे आजच्या एकविसाव्या शतकात तुम्हाला खऱ्या अर्थाने Personality Development करायचंय तर आपल्याला आपल्या आंतरिक स्वरूपाची डेव्हलपमेंट करायची आवश्यकता आहे.
ओके.
आणि जेव्हा अशा पद्धतीचं सशक्तीकरण होईल आपल्यात, आत्मरूपाने तुम्ही स्थित होऊन स्वतःला आतून मजबूत करता, तर बाहेरच्या जगाला भिडणं, जगात तोंड देणं तुम्हाला सोपं होईल.
हां. हां.
आणि कितीही कठीण परिस्थिती तुमच्या समोर आलेली आहे आणि तुम्ही त्याला खूप शांती, स्थिरतापूर्वक आणि शक्ती स्वरूपाने ऊर्जावान होऊन त्या परिस्थितीला तोंड देता, तर तुमच्या अशा पर्सनॅलिटीचा आणि अशा व्यवहाराचा प्रभाव बघणाऱ्या सगळ्यांवरच पडत राहतो.
ओके. ओके. नारळ पर्सनॅलिटी म्हणजे कोकोनट पर्सनॅलिटीचा अर्थ जो खूप छान सांगितलात की आपल्यामध्ये देह अभिमानाचे, अहंकाराची जी काही लेयर्स आहेत ते काढून टाकायचं आहे आणि तेव्हाच आतलं छान गोड पाणी आपल्याला मिळेल.
बरोबर,
आणि आंब्यासारखी पर्सनॅलिटी म्हणजे आपल्याला सॉफ्ट म्हणजे मऊ ह्या अर्थाने नाही तर नम्र, प्रेमळ, मनापासून प्रेमळ होऊन आपल्याला चालायचंय.
बरोबर, अगदी खरं. जेव्हा तुमची आत्मज्योती जागृत झाली म्हणजे तुम्ही आतून स्वीट व्यवहार करताय.
हम्म. बरोबर.
ड्युएल पर्सनॅलिटी नाही होते की बाहेरून तुम्ही गोड बोलताय आणि आतमध्ये कडक आहात असं नाही.
हां. हां.
आतमध्ये मनस्थिती मजबूत करायची, परंतु मनापासून आत्मीयतेने तुम्ही लोकांशी व्यवहार करताय.
हां. हम्म, हम्म. हा खूप मोठा बदल करण्याची आवश्यकता आहे.
हा, आणि हे लॉंग लास्टिंग प्रभाव नक्कीच टाकणार आहे.
हम्म,
आणि जेव्हा अशा प्रकारची पर्सनॅलिटीचा प्रभाव लोकांवर पडेल तर हे सगळे लोक आपोआपच तुम्हाला लाईक करायला लागतात आणि तुमचा लोकसंग्रह वाढतो.
हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
कारण जसं म्हणतात ना, पर्सनॅलिटीचा प्रभाव पडतो, तर जेव्हा तुमची पर्सनॅलिटी इतकी सुंदर बनेल तर तुमचा लोकसंग्रह आपोआपच वाढेल, कारण प्रत्येक लोकांना तुम्ही हवे हवेसे वाटायला लागाल.
हम्म. हां. हम्म, हम्म.
कारण कुठेही सोबत तुम्ही असाल तर नाही, हा फार मजबूत व्यक्ती आहे, आतून स्ट्रॉंग आहे, बोलण्यामध्ये खूप धाडसी पण आहे, नम्र पण आहे, प्रेमळ पण आहे, युक्तियुक्त पण आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि जर काही अशी परिस्थिती आली तर त्याला सामोरं जाण्याची आतून ह्याच्यामध्ये एवढी स्ट्रॉंग शक्ती आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर जेव्हा अशी पर्सनॅलिटी असेल तर ते स्वतःसाठी सुद्धा फार फायदेमंद आहे आणि इतरांनाही त्या पर्सनॅलिटीचा लाभ होतोच.
हम्म. आणि इतरांच्यासाठी. हां. हम्म, हम्म.
आणि लोकही नक्कीच इच्छा करतील की अशी व्यक्ती आम्हाला लाभावी, अशा व्यक्तीचा साथ सोबत आम्हाला लाभावी की ज्याच्याने आम्हालाही सहज होईल आणि नक्कीच आपल्याकडून लोकांनाही प्रेरणा मिळत जाते.
हम्म, हम्म, हम्म. मिळावी. हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म. दीदी, ब्रह्माकुमारीजमध्ये मला जाणून घ्यायला आवडेल की हे जे व्यक्तिमत्व विकासाविषयी आपण बोलतोय, तर या ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये राजयोगाच्या माध्यमातून अ, आणखीन कशा प्रकारचं शिक्षण दिलं जातं की ज्यामुळे हे जे आंतरिक सौंदर्य आहे, जसं तुम्ही म्हणालात की आत्मज्योत आहे, ती जागृत करणं किंवा ती तेवत ठेवणं, यासाठी कशी मदत दिली जाते?
हम्म. हम्म. राजयोग सगळ्यात छान बेस्ट वे आहे आपल्या पर्सनॅलिटीमध्ये आणखी सूर्यासारखा तेज, चंद्रासारखी शीतलता आणण्यासाठी.
हं, हं. हं, हं. हं, हं.
जसं आपण राजयोगाचा अभ्यास करतो म्हणजे काय, स्वतःला ईश्वराशी जोडतो.
हं. हं, हं.
तर ईश्वराशी जोडल्यानंतर ईश्वराकडून जे एक निखळ निस्वार्थ प्रेमाची अनुभूती आपल्याला लाभते, तर त्या प्रेमाने आपल्यामध्ये एक आनंदाची छटा उमटायला लागते.
हं, हं. हं, हं.
आणि जेव्हा आपलं अंतर्मन, हृदयाचा आगार आनंदाने भारावून जातं, तर आपल्या चेहऱ्यावर तो आनंद नेहमी झळकत राहतो.
हं. अच्छा.
आपल्या चेहऱ्यावरची एक स्माईल कंटिन्युअस मेंटेन राहते.
हं, हं. ओके.
आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल ही सुंदर पद्धतीने मेंटेन राहणं, नेहमी मेंटेन राहणं हे फार गरजेचं आहे.
हं, हं. हं. फार गरजेचं आहे. हो, खरं आहे. आणि ते आतून यायला हवं.
आतून यायला हवं. तुम्ही बाहेरून तुमचं ड्रेसअप, बोलण्या वागण्याचं लक्ष ठेवलेलं आहे, चेहऱ्याचं सौंदर्य लक्ष ठेवलेलं आहे, पण आतून तुम्ही टेन्स आहात, तुम्ही आतून डिस्टर्ब आहात आणि कुठे बाहेर गेलेला आहात, कोणाला पाहिलं आणि जबरदस्ती स्माईल दिली, ते लगेच लक्षात येतं.
हं. हो. हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. फरक लक्षात येतो. खरं आहे.
तर आपल्या पर्सनॅलिटीमध्ये सगळ्यात जास्त सौंदर्य उठून दिसणारं जे आहे ते स्माईलमुळं आहे.
हां.
त्याच्यामुळे चेहऱ्यावरची स्माईल, स्मित हास्य हे कायम मेंटेन ठेवण्यासाठी आणि आतून ओझं किंवा टेन्शन फ्री राहण्यासाठी मेंटली हलकं राहणं फार गरजेचं आहे.
बरोबर आहे. हं, हं. हं, हं, हं. हं. हां.
जेव्हा मेंटली हलके आहात, लाईट आहात, तर तुमच्या बाह्य पर्सनॅलिटीवर त्याची छटा दिसून येईल.
खरं आहे. हं, हं, हं. हं.
खरं तर हा फार मोठा विषय आहे पर्सनॅलिटीचा, की कशा पद्धतीने आपण आतून आपण लाईट, नेहमीच लाईट मूड असलं पाहिजे, मनस्थिती लाईट असली पाहिजे, अंतरात्मा लाईट स्थितीमध्ये आहे, तर तुम्ही बाहेरूनही लोकांशी लाईट राहताल.
हं. हं, हं. हां. हं, हं. हं.
आज आपण Personality Development म्हणजे लाईटच्या ऐवजी टाईट असं समजून चाललेलं आहे.
हं, हं.
बाहेरून एकदम टाईट जेंटलमॅन दिसलं पाहिजे आणि एकदम टाईट बोलणं, टाईट वागणं.
हो. हं, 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 हं. हो.
ज्यावेळेस तुम्ही टाईट वागता तर लोक तुमच्यापासून लांब जातात.
हं. किंवा जेवढ्याच तेवढे संबंध राहतात प्रोफेशनल.
हो, तेवढं प्रोफेशनल, अगदी प्रोफेशनल वाटता.
हं, हं.
परंतु जेव्हा तुम्ही प्रत्येक रीती लाईट राहता, तुमच्या व्यवहारात तो लाईटनेस जाणवतो, तुमच्या चेहऱ्यावर जाणवतो, तुमच्या बोलण्या वागण्यात जाणवतो, तर त्या पर्सनॅलिटीचा जास्त प्रभाव पडतो आणि लोक तुमच्याकडे आकर्षित होतात.
हं, हं. हं. हं, हं. हो. हं, हं, हं. बरोबर आहे.
पण असं लाईट राहण्यासाठी आपण आपल्या आतली लाईट, आत्मज्योतीची लाईट जागवायला हवी.
हं, हं, हं.
आणि जो सगळ्यात मोठी लाईट, सुप्रीम लाईट आहे परमात्मा, त्याच्याशी जोडून राहायचं आहे आणि त्याच्याकडून ती लाईट अनुभवल्याने आपण नेहमी लाईट राहू.
हं. हं. ओके. हं, हं. ओके.
तर एक तीन मिनिटाची प्रॅक्टिस करूया मेडिटेशनची, ज्याच्याने आपण त्या सुप्रीम लाईट ईश्वराकडून अनंत प्रेम, शक्ती अनुभवूया, ज्याच्याने आपण अंतर्मनाने, अंतरात्म्याने प्रेमाने भारावून जाऊ आणि पूर्णतः लाईट होऊया, ज्याचा प्रभाव नक्कीच आपल्या चेहऱ्यावर, त्या सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकू शकेल.
जरूर. ओके.
सरळ बसायचे, खांदे सरळ ठेवायचेत. काही क्षणांसाठी आपलं अंतर्मन स्वतःच्या आंतरिक जगामध्ये नेण्याचा प्रयत्न करा आणि दोन भुवयांच्या मध्ये स्वतःच्या अंतरात्माच्या स्वरूपाला पहा. मी एक प्रकाशाची ज्योती, पॉइंट ऑफ लाईट, आत्मा आहे आणि माझ्या आत्म्याचा पिता परमात्मा तो सुद्धा अनंत प्रकाशाचा स्रोत, प्रेमाचा सागर. अनुभव करा जणू तो सुप्रीम फादर, परमपिता परमात्मा, प्रेम सागर परमात्मा माझ्या डोक्याच्या तीन फूट उंचावर संपूर्ण प्रेमाचे अनंत किरणांच्या आशीर्वाद स्वरूपात स्थित आहे आणि तो पवित्र प्रेमाचा सागर, निस्वार्थ प्रेमाचा सागर परमात्मा आपली प्रेमाची अनंत किरणे माझ्यावर पसरवत आहे. त्याचं संपूर्ण प्रेम मला लाभत आहे. परमात्म प्रेमाची ही छत्रछाया, ईश्वरीय प्रेमाचा हा स्पर्श आत्म्याला आनंददायी अनुभवत आहे. जसजसं परमात्म्याकडून ही चमकणारी प्रकाशाची किरणं माझ्या आत्म्यापर्यंत पोहोचून आत्म्याला स्पर्श करून आत्म्यामध्ये शक्ती, ऊर्जा आणि प्रेमाचा साठा करत आहे, ज्यामुळे मी आत्मासुद्धा स्वतःमध्ये या पवित्र प्रेमाने, परमात्म प्रेमाने, ईश्वरीय किरणांच्या छत्रछायेने, ईश्वरीय आशीर्वादाने भरलेली आहे. तर तो माझ्या आत्म्याचा प्रकाश माझ्या संपूर्ण चेहऱ्यावरही पसरत आहे. मी पूर्णतः लाईट, लाईट, तेजस्वी, ऊर्जावान बनत आहे. मी मेंटली, फिजिकली, स्पिरिच्युअली एकदम लाईट, लाईट अनुभवत आहे. परमात्मा पिता, त्याची लाईट माझ्यावर येत आहे. मी आत्मा लाईट आणि माझं पूर्ण शरीरही या प्रकाशाने प्रकाशित झालेलं आहे, ज्याच्यामुळं माझी आंतरिक आणि बाह्य व्यक्तिमत्वामध्ये परमात्म प्रेम आणि पवित्रतेचा तेज झळकत आहे. ओम शांती.
दीदी, अंतर्गत व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी खूप सुंदर मेडिटेशन आज आम्ही तुमच्याकडून ऐकलं. मला खात्री आहे माझ्याप्रमाणेच सर्व प्रेक्षकसुद्धा आम्ही रेग्युलरली ह्या मेडिटेशनचा अभ्यास करू आणि स्वतःचं एक चांगलं व्यक्तिमत्व घडवू. आजच्या संपूर्ण चर्चेबद्दल तुमचे धन्यवाद.
ओम शांती.
ओम शांती. दर्शक हो, आज आपण व्यक्तिमत्व विकास, Personality Development विषयी दीदींकडून जाणून घेतलं. मला जे आर डी टाटांच्या आयुष्यातला एक प्रसंग इथे सांगावासा वाटतो.
जे आर डी हे स्वतः इतके मोठे उद्योगपती होते, तरीही त्यांच्यामध्ये कमालीची नम्रता होती. असं म्हणतात की एकदा जे आर डी स्वतःच्या मोठ्या आलिशान गाडीतून ऑफिसला निघालेले होते. रस्त्याने जाताना बसस्टॉपवर उभा राहिलेला त्यांच्या कारखान्यात काम करणारा एक साधा कामगार त्यांनी पाहिला. तत्क्षणी जे आर डींनी ड्रायव्हरला गाडी थांबवण्याची सूचना केली आणि त्या सामान्य कामगाराला आपल्या गाडीत घेतलं आणि स्वतःबरोबर कारखान्यात घेऊन गेले. दिसायला किती साधी, सोपी, छोटी गोष्ट वाटते, पण जर विचार करायला गेलं तर जे आर डींचं व्यक्तिमत्व, आंतरिक व्यक्तिमत्व किती सुंदर होतं नाही? तसंच तुम्हा आम्हा सगळ्यांनाही आयुष्यामध्ये खूप काही कमवायचंय, मोठं व्हायचंय, पण ते मोठं होत असताना आपल्या बाह्य रूपाची काळजी घेत असताना, बाह्य रूप उजळून टाकत असतानाच आंतरिक गुणांनी देखील समृद्ध व्हायचंय. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari.